काय सांगाल?
सदरची घटना ही दिनांक 9 जानेवारी रोजी आपल्या पोलीस स्टेशन येथे माननीय न्यायालयाकडून MK 156(3) प्रमाणे दाखल झाल्याने आम्ही त्या गुन्ह्याची दखल घेतली आणि गुन्हा तो दाखल करण्यात आला 494 प्रमाणे. त्या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत सांगायची म्हणजे फिर्यादी मनोहर तरटे, राहणार ARDHAPUR, यांच्या फिर्यादमध्ये त्यांनी स्पष्ट कोर्टाला सांगितलेलं आहे की वैशाली भीमराव भोसले हिच्यासोबत सन 2019 रोजी विवाह झाला होता आणि सदरच्या महिलेपासून मुलगा झाला आणि मस्त सुखाने संसार चालत होता. 3 वर्षाचा मुलगा असताना देखील ती अचानकपणे मुलाला घेऊन गायब झाली. त्यामुळे मनोहर तरटे यांनी 2 वर्ष झालं तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. पण शेवटी प्रयत्न करून त्यामध्ये यश मिळवलं आणि सदरची जी मुलगी आहे ती राहटी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथे भेटली. तिने त्याच गावातील मुलगा अंकुश साडू शिंदे याच्याशी विवाह केला होता. परंतु हे विवाह केला असताना कुठल्याही प्रकारची सोडचिठ्ठी, डिवोर्स कोर्टाकडून झालेला नव्हता. पहिला पती जिवंत असताना सुद्धा तिने दुसऱ्या मुलाशी विवाह केल्यामुळे सदरचे हे मॅटर दिवाणी असल्यामुळे मनोहर तरटे यांनी ARDHAPUR कोर्टामध्ये धाव घेतली. सदरचं प्रकरण हे माननीय न्यायालयाला व्यवस्थितरित्या पुराव्यानिशी समजून सांगितलं आणि सदर महिलेच्या, उदाहरणार्थ दुसरा विवाह करणारी जी मुलगी आहे वैशाली भोसले, तिच्या नातेवाईकाच्या 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि सदरचा गुन्हा हा ARDHAPUR bit अंमलदार बोईनवाड यांच्याकडे तपासाला देण्यात आला आहे. आम्ही लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करू आणि सदर आरोपी विरोधात दोषारोप पुराव्यानिशी आम्ही कोर्टात दाखल करू.